नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकवीस डिसेंबर, वार आहे गुरुवार आणि हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये घरोघरी माता लक्ष्मीचं व्रत हे केलं जातं. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रसन्न होते, स्थिर राहते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि याबरोबरच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, त्यांना प्रत्येक कामात यश मिळेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. घरामध्ये कापूर जाळल्याने त्याचे आपल्याला अनेक फायदे होत असतात. घरातील वातावरण हे सुगंधित राहते. त्याचबरोबर कापूर जाळल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा नष्ट होत असते. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते, ज्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहते. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे पितृदोष सुद्धा दूर होतो. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल किंवा इतर कुठले दोष असतील तर अशा वेळी आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतात. जसे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही, आपल्या हातात लक्ष्मी स्थिर राहत नाही, आपल्या हातून जास्त पैसा खर्च होतो. त्याचबरोबर घरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात भांडणं होतात. ही भांडणं नवरा बायकोंचीही असतात, मुला मुलांचेही असतात, आई आणि मुलांचेही असतात. यामुळे आपल्या घरामध्ये मतभेद यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या तयार व्हायला सुरुवात होते. यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी ज्या आहेत त्या वाढतच जातात. घरामधला आजारपण संपत नाही. एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो. आलेला पैसा हा आपला नेहमी आजारपणामध्येच निघून जातो. घरातली जी मुलं असतात तर मुलांची प्रगती होत नाही, मुलं वारंवार आजारी पडतात, मुलं सांगितलेल्या गोष्टी ऐकत नाही, हट्टीपणा करतात, चिडचिडेपणा करतात. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नाही. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या येतात. घरामध्ये बघा, मोठे मुलं मुली शिकलेले असतात परंतु त्यांचा विवाह जुळत नाही. जर घरामध्ये पितृदोष असेल तर त्यांच्या कुंडलीमध्ये काही ना काही दोष हे येतात, त्यामुळे त्यांचा विवाह जुळत नाही किंवा शिकलेले असूनही त्यांना कुठेही नोकरी मिळत नाही. अशा वेळी आपल्या घरामध्ये असणारे दोष जे असतात, या दोष असल्यामुळे यासारख्या गोष्टी ज्या आहेत ते निर्माण होत असतात. घरामध्ये प्रखर पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं.
यामुळे आपल्याला जेव्हा विशेष काही तिथी असते अशा तिथीवरती आपल्याला काही उपाय हे करायचे असतात, जेणेकरून आपल्या घरातल्या अडचणी या सगळ्या काही दूर होतील. आणि म्हणूनच मी तुम्हाला हा उपाय जो आहे तो सांगणार आहे. तर आपल्याला हा उपाय जो आहे ना तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं तुम्ही हा उपाय साडेसात वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. शंभर टक्के ज्यांना शक्य नाही त्यांनी उशिरा केला तरीही चालेल, परंतु ज्यांना शक्य होईल त्यांनी आवर्जून सहा ते साडेसात या दरम्यानच हा उपाय करा, कारण ही वेळ जी असते ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते. यामुळे जेव्हा आपण हा उपाय करू ना त्यावेळेला त्या उपायाचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो. तर तुम्हाला काय करायचे आहे, चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर घ्या. मी तुम्हाला नेहमी सांगते, घरामध्ये भीमसेनी कापूर जाळल्याने त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. भीमसेनी कापूर घ्या, नसेल तर तुमच्याकडे जो आहे तो घ्या. तर आपल्याला चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या कापराच्या वड्या आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहे. यानंतर एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तेही तुम्ही घेतलं तरीही चालेल. यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती आपल्याला या कापराच्या वड्या तुपात भिजवलेल्या ठेवायच्या आहे. यावरती आपल्याला दोन लवंगा ठेवायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची आपल्याला ठेवायची आहेत. आणि आपल्या यानंतर ना आपल्या सगळ्यांच्याच घरी मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत हे केलं जातं. तर आपण संध्याकाळी पोथी वाचत असतो, त्याचबरोबर आपण आरतीसुद्धा करत असतो. आता ही सगळी सेवा तुम्ही सकाळी केलेली असेल तरीही चालतं किंवा संध्याकाळी केली तरीही चालते, परंतु शक्यतो ही मार्गशीर्ष महिन्यामधली जी सेवा असते, जे अध्याय आपण वाचत असतो, जी कथा आपण वाचत असतो, जी आरती करत असतो, तर हे संध्याकाळच्या वेळी करावं असं म्हटलं जातं. परंतु काही बरेच जण सकाळीही करतात, पण संध्याकाळी केलं करणार असेल तर त्यावेळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी जर आरती वगैरे करून घेतलेली असेल तर तुम्हाला सायंकाळी सहा ते साडेसात दरम्यान हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला चार कापराच्या वड्या ठेवून दोन लवंगा आणि दोन हिरवी वेलची ठेवायची आहे, ते प्रज्वलित करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची जी आरती आहे तर ती आरती आपल्याला म्हणायची आहे. दुर्गे दुर्घट भारी तुझविना संसारी ही आरती नाही तर माता लक्ष्मीची आरती असते. ती आरती बघा, जिथे आपलं महालक्ष्मीचे जे पुस्तक आहे, आपण जे मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करतो ती व्रतकथा जे पुस्तक असतं तर त्या शेवटच्या पानावरती जी आरती दिलेली आहे तर ती आरती आपल्याला म्हणायची आहे. आणि याचबरोबर एक वेळा महालक्ष्मी अष्टकम सुद्धा म्हणायचं आहे. फक्त दोनच मिनिटाची सेवा आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणायला एक मिनिटं लागेल आणि आरती म्हणायला एक मिनिटं लागेल. दोनच मिनिटाची सेवा आपल्याला करायची आहे. आणि ही सेवा करत असताना तो कापूर जो आहे तो आपल्याला आरती करत असताना ओवाळायचा आहे. आपल्या माता लक्ष्मीच्या फोटोवरून तुम्हाला आरती ओवाळत राहायची आहे आणि ही आरती करायची आहे. यानंतर हे भांडं आपल्याला उचलायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. आणि यानंतर हे भांडं आपल्याला तिथे माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवून द्यायचं आहे.
तुम्ही जर पूजा मांडलेली असेल तर हा उपाय तिथे करा. तुमच्या घरात व्रत करत नाही, उपवास करत नाही तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्ही हा उपाय करू शकतात. आणि यानंतर हे भांडं थंड झाल्यानंतर त्या ज्या वस्तूंची राख होणार आहे तर ती राख तुम्हाला घ्यायची आहे आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावर त्याचा एक टिळा तुम्हाला लावायचा आहे. उरलेली राख जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाका त्यामध्ये आणि आपला जो घराचा उंबरठा असतो ना, त्या उंबरठ्याला जसं आपण हळदीचं लेपन करतो अगदी त्याचप्रमाणे उंबरठ्यावरती लावून द्यायचे आहे किंवा त्यामध्ये पाणी ओतून तुम्ही एखाद्या झाडाच्या खोडाला सुद्धा टाकू शकतात. तर असा हा एक उपाय आपल्याला या गुरुवारी संध्याकाळी करायचा आहे. त्यामुळे तुम्ही हाही उपाय आवर्जून करा, यास तुम्हाला अनेक फायदे होतील. त्याचबरोबर जर नवरा बायकोचे भांडणं होत असतील, एकमेकांचा पटत नसेल, नेहमीच वाद होत असतील तर अशा वेळी नवरा बायकोने काही करायचं, दररोज रात्री झोपताना दोन दोन लवंगा उशीखाली ठेवायच्या. सकाळी उठल्यानंतर आंघोळ केली की त्या दोन लवंगा दोन कापूर घेऊन आपल्या देवघरासमोर जाळायचे आहे. असा हा उपाय तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे आणि एकवीस दिवशी तुम्ही बघू शकतात हळूहळू नवरा बायकोचं नातं जे आहे ते चांगलं व्हायला सुरुवात होईल. एकमेकांमधले मतभेद जे आहे ते दूर होतील, भांडणं जे आहे ते सुद्धा दूर होतील. यामुळे कापूरचे अनेक उपाय जे आहेत ते आपल्या घरामध्ये आपण करू शकतो. कापूर जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये फक्त फायदे आणि फायदेच होतात, नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही प्रवेश करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.